आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आणि या महायुती सरकार विरोधामध्ये आम्ही जे आहे ते आरोपपत्र या ठिकाणी आणि पापपत्र आम्ही आज त्यांच्या हस्ते जे आहे ते प्रकाशित करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबई जी आहे ती मुंबई देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं. मुंबईकडे स्वप्ननगरी म्हणून सुद्धा बघितलं जातं. असं म्हटलं जातं की मुंबईमध्ये जो आला तो कधी उपाशी राहत नाही. परंतु ज्या वेळापासून महायुतीचं सरकार निर्माण झालेलं आहे त्या वेळापासून आपण बघतोय की मुंबईच्या नागरिकाचं जीवनमान जे आहे ते खाली करण्याचं सातत्याने होताना दिसत आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे आपल्याला की आजच्या या पापपत्राच्या माध्यमातून मुंबईच्या ज्वलंत समस्याबाबत सुद्धा आम्ही बोलत आहोत. पण त्याच व्यतिरिक्त ज्या मूलभूत समस्या आहेत, जशी बेरोजगारी आहे, महागाई आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की ज्या वेळेपासून जुलै 2022 मध्ये एकनाथ शिंदेजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण बघत आहोत की मुंबईला सातत्याने अधोगतीला नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. मुंबईला आपण सुरक्षित शहर म्हणून बघतो, रात्री सुद्धा महिला सुरक्षित राहू शकतात अशी परिस्थिती आहे. परंतु आज ती परिस्थिती बदललेली आहे. आपण बघितलं असेल मागील 7 महिन्यामध्ये जे आहे ते 56% हे जे महिलांवरचे जे विनयभंगाचे आणि अत्याचाराचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस सर्वे आला त्याच्यामध्ये असं दिसलं की मुंबईमध्ये महिला ज्या आहेत प्रत्येक दिवसाला 3 महिलांचा जो आहे तो बलात्कार होतो आणि 6 महिलांचा जो आहे तो विनयभंग होतो. आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये वरळीला एक मोठा जो आहे हिट अँड रन जी घटना घडली आणि त्या ठिकाणी ती घटना फक्त हिट अँड रनची नव्हती, ती मर्डरची होती अशी आमची त्यावेळी आम्ही जाऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला सांगितलं आणि आम्ही त्यासाठी मागणी सुद्धा केली होती. आजही आपल्याला माहिती आहे की इतक्या दिवसानंतर सुद्धा त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेलं नाहीये. याचं कारण असं आहे की जर सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये याच्या संदर्भामधला मोठा आक्रोश त्या ठिकाणी दिसेल. आज देशामधली सगळ्यात महत्वाची समस्या जी आहे ती बेरोजगारी आहे आणि मुंबईमध्ये तर ती पातळी खूप आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. साहेब, मध्ये कलिनामध्ये एक एअर इंडियाच्या माध्यमातून इंटरव्ह्यू होता, त्यावेळेला जवळपास 25,000 विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी आले होते आणि चेंगराचेंगरी होईल का अशा तऱ्हेची त्या ठिकाणी भीती निर्माण झाली होती. त्यामुळे ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. त्याचबरोबर मुंबईचे सगळे मोठे प्रोजेक्ट, मग इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर असेल, IFSC असेल किंवा त्या व्यतिरिक्त इतर असतील, डायमंडचं असेल, हे सगळे प्रोजेक्ट जे आहेत ते गुजरातला नेण्याचा डाव या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. त्याविरुद्ध सुद्धा लढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये एक मोठी जी आहे ते होर्डिंग त्या ठिकाणी पडलं, दुर्दैवाने त्यामध्ये 17 लोकांचा जो आहे तो मृत्यू झाला. आणि त्यावेळेला देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये होते, परंतु मुंबईमधल्या लोकांबद्दल सहानुभूती किंवा संवेदना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली नाही. 2 वर्षापासून बघतोय जवळपास जास्त त्याच्यापेक्षा काळ झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत, पण दिवसागणिक टेंडर निघत आहेत आणि ते टेंडर आणि जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मित्रांना देण्याचं काम होत आहे. आज सकाळी सुद्धा आम्ही बघितलं की मुंबईमध्ये रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत. खरं तर सांगण्यात आलं होतं मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून 6,000 कोटीचं टेंडर निघालं, परंतु दुर्दैवाने त्याचं सुद्धा 5% काम सुद्धा सुरू झालेलं नाहीये. आणि त्यामुळे विविध विषयासंदर्भामध्ये आम्ही आजच्या या पापपत्राच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर काही गोष्टी उजागर करू इच्छितो. आपल्याला माहिती आहे की अधिकाऱ्यांची काय त्या ठिकाणी रेट आहे, आमदारांचं काय, पक्षामध्ये नगरसेवक घ्यायचे असेल तर त्यांचं एक कार्ड आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे खरेदी विक्रीचे व्यवहार सातत्याने सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थापनाचं बोलायचं झाल्यास 27 महानगरपालिकेमध्ये आता आपण जे आहे ते 19व्या क्रमांकामध्ये आहेत आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला माहिती आहे की सरकारी दवाखाने असतील किंवा मुंबई महानगरपालिकेचे दवाखाने असतील, या दोन्ही दवाखान्यामध्ये MRI machine असतील, CT scan machine असतील, त्याचबरोबर औषधाचा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा आहे. या मशीन बंद आहेत आणि सातत्याने विधानसभेमध्ये आमदार सुद्धा त्या गोष्टी निदर्शनास आणत असतात, परंतु दुर्दैवाने त्याच्याकडे लक्ष नाही. दुसरं, आजच आम्ही बघितलं की UPSCचा खूप महत्वाचा विषय, तिथल्या अध्यक्षांनी आज राजीनामा दिलेला आहे. आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक केस सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजते, खेडेकर, ज्यांनी दिव्यांग असल्याचा दाखला घेतला, ज्यांनी खूप साऱ्या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी जे आहे आता आपल्याला दिसतंय की मोठ्या प्रमाणामध्ये त्या विषयावर चर्चा सुरू झाली, कारण खूप असे विद्यार्थी सापडायला लागले ज्यांनी अशी सर्टिफिकेट घेऊन, OBCची सर्टिफिकेट, दिव्यांगाची सर्टिफिकेट घेऊन त्या ठिकाणी जे आहे ते ऍडमिशन घेतलेले आहे. आणि आज विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे, कारण नीटची परीक्षा असेल किंवा आता UPSC परीक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर मुलांनी भविष्य कुठे जायचं. त्यामुळे आम्ही आज एक पापपत्र या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते जे आहे ते प्रकाशित करत आहोत आणि हे मुंबईच्या संदर्भामधले या माध्यमातून आम्ही आजपासून जे आहे ते इलेक्शनच्या मोडमध्ये जाऊन आम्ही ज्या ठिकाणी आहे ते जाहीर करत आहोत की आम्ही इलेक्शनला कामाला लागलेलो आहोत.
हे पहिले
नाही, तुम्ही बोला.
हे प्रकाशन होणार आहे, त्याच्या आधी एक गाणं आपल्या समोर रिलीज होत आहे आणि बाळासाहेबांच्या उपस्थितीत ते गाणं आम्ही रिलीज करत आहोत. प्ले.
आवाज.
व्हॉइस.
सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? दरवर्षी लबाडानो जाहिरात तुम्ही वाटणार, परीक्षा ते घेऊन पैसे आमचे लुटणार, तुमच्या मागे घोषणा देऊन रक्त माझं आटलं, आलं सत्तेत खोक्या सरकाराने स्वप्न माझं थाटलं. सत्तेतल्या लबाडानो सोपा वाटलो काय? पलटीकरण सरकारला मोठे झाले काय? सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? जिकडे पाहू तिकडे यांनी केले मोठे स्कॅम, पेपर फोड्यांनी सगळे नेटवर्क केलं जाम, चिखलामध्ये ग्राउंड घेतात एक पोरगी दिसली, अरे निवडणुकीच्या रिंगणात आडे कुठे बसली, खोके सरकार जनतेसोबत डाव करता काय? दोन पैसे आले म्हणून आता भाव करता काय? सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? कोळसा पुढे खोके सरकारचीच पाठी, शहरातल्या गुन्ह्याने स्वप्न तिची तुटली, पण कामून मुलींचे हॉस्टेल केले बंद, जीवनाशी खेळण्याचा भलताच यांना छंद. चाणक्य म्हणलं म्हणलं मस्ती आली काय? मी पुन्हा माज मोडील का सोपा वाटलो काय? सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय? मराठी शाळा बंद करण्याचा डाव यांनी रचला, बीएड बीएड वाल्या स्वप्नांना हाताळी फासला, खोके घेऊन सगळं तुमचं ओके झालं काय? पलटी करणार सरकार हे सोपा वाटलो काय? सत्तेतल्या बोक्यानो मस्ती आली काय याला खोक्यांनी पैसा म्हणून जास्ती झालं काय?
सत्तेतल्या बोक्यांनो मस्ती आली काय? हॅलो. आणि आता या पापपत्राचं प्रकाशन करण्याची विनंती मी बाळासाहेबांनी मुंबईच्या अध्यक्ष आमोणकर यांना करतो.
बाबासाहेब.
सन्माननीय विश्वजित दादा इथे आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि नमस्कार.
पुण्यामध्ये काही हजार कोटीचे अंमली पदार्थ सापडणं ते मुंबईमध्ये नसेल असं समजण्याचं कारण नाही. या 2 वर्षामध्ये असं काय घडावं का एवढ्या मोठ्या मोठ्या पद्धतीनं अंमली पदार्थ येत आहेत आणि आपल्या सगळ्या युवक वर्गामध्ये ते पसरतायत, त्यांची पिढी बर्बाद करण्याचं काम चाललेलं आहे.
हे घडतंय कसं? ह्या 2 वर्षातच का घडतं? यामध्ये कोणतं रॅकेट आहे, कोण आहे याच्यामध्ये गुंतलेलं? निव्वळ ते अंमली पदार्थ विकणारे धरून चालणार नाही, त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि ते जे रॅकेट आहे त्याचा जो सूत्रधार आहे ते त्यांना पहिलं ते उद्ध्वस्त केलं पाहिजे, ही गरज आहे. परंतु तसं होत असताना दिसत नाही, याची सुद्धा काळजी महाराष्ट्रातल्या जनतेला निश्चितपणे वाटते. गुन्हेगारी वाढत असताना महाराष्ट्रामध्ये असा पहिला अनुभव येतो की एक आमदार, विधिमंडळ सदस्य, सत्ताधारी पक्षाचा, तो पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. कधी नाही तसे अनुभव हे आता येऊ घातले, कारण त्यांना असं आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही काही करू शकतो, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली दिसते आहे आणि त्याचा परिणाम गोळीबार करण्यापर्यंत जातो. या अनेक गोष्टी दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आपल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन कठीण होत चाललेलं आहे. प्रचंड चलन फुगवटा हा होतो आहे. चलन फुगवटा होतो त्यावेळेस एक गोष्ट पाहतो आपण, तर किमती वाढतायत सगळ्या गोष्टीच्या. याचं कारण चलनवाढ दिसते आहे. रुपयाची किंमत जर आता 84 रुपये, डॉलरची किंमत जर 84 रुपयापर्यंत गेली असेल, ज्यावेळेस ती 60-65 होती 14 साली, त्यावेळेस पंतप्रधानांचं भाषण मुद्दाम ऐका, काय म्हणतो ते, आता 84 रुपये जर डॉलरची किंमत झाली असेल, आता पंतप्रधान बोलत तयार नाही, कुणी बोलत तयार नाही, याचा अर्थ चलनवाढ, नोटा छापण्याचं काम आणि चलनवाढ चाललेली आहे. त्याच्यातून सर्वसामान्य माणूस भरडला जात असतो. जी महागाई वाढलेली आहे, काही महागाई किती वाढली याचा सुद्धा फार सुंदर या आरोपामध्ये तक्ता एक केलेला आहे. प्रत्येक जीवनावश्यक गोष्टीची किंमत एवढ्या, गॅसचे सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, अन्नधान्याच्या बाबतीत सुद्धा या सगळ्यांच्या किमती इतक्या वाढतायत अशा पद्धतीनं की त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावा लागतो. आपण जर पाहिलं तर ज्याची परिस्थिती चांगली, ज्याचा महागाई जसं चलन वाढ झालं तर त्यांचे उत्पन्न वाढतात, त्यांच्याकडे पैसा येतो. परंतु ज्यांचं उत्पन्न निश्चित आहे, म्हणजे ज्यांना 40,000 रुपये त्या कुटुंबाला मिळतात आणि महागाई मात्र वाढत राहते, त्या मध्यमवर्गीय अशा कुटुंबांचं पूर्णपणे आर्थिक जे नुकसान होतं, तो आर्थिक कोलमडून जातो त्याचा सगळा हिशोब महिन्याचा. हे लक्षात घेतलं पाहिजे. ही महागाई खऱ्या अर्थाने भरडला जातो, तो सर्वसामान्य माणूस भरडला जातोय आणि ते आपल्याला या 10 वर्षामध्ये वाढत्या महागाईमध्ये आपल्याला निश्चितपणे दिसत आहे. जीएसटीचा भार किती आहे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जीएसटीचा भार इतका मोठ्या प्रमाणात आहे आणि विशेषतः तो श्रीमंतापेक्षाही गरिबावर जास्त आहे. म्हणजे हिऱ्यावर फक्त 1.5% जीएसटी आहे, परंतु साध्या गोष्टी जर घेतल्या तर एखादी स्कूटी घेतली, फ्रीज घेतलं तर 28-18% जीएसटी आहे.
आणि हे सगळं पाहिल्यानंतर यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातो आहे. धनदांडग्यांचं मात्र नुकसान होत नाही अशी अवस्था आहे. आणि याच्यातून अत्यंत मोठा असंतोष हा मुंबईतल्या जनजीवनामध्ये सुद्धा झालेला आहे. कारण मुंबईचे जनजीवन, त्यांचे रस्ते, थोडासा पाऊस झाल्यानंतर पहिल्या दिवशी झालेले हाल हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. कायम पावसाळ्याची तयारी, मान्सूनची तयारी केली जाते आणि प्रचंड भ्रष्टाचार होतो आणि शेवटी जे हाल सर्वसामान्यचे होतात ते प्रचंड हाल होतात. ही वस्तू नाले सफाईच्या माध्यमातून
नाले सफाई.
खड्डे.
मान्सूनची तयारी म्हणजे नाले सफाई आणि ड्रेनेज सिस्टीम चांगली करण्याकरता ही सगळ्या गोष्टी घडतायत. एकंदर यांचा भ्रष्टाचार हे तुम्ही आमदारांच्या किमती ठरवायला लागले. आमदार जर अशा पद्धतीनं विक्री व्हायला लागली, घोडेबाजार व्हायला सुरुवात झाली, ती लोकशाही चालणार कशी? आणि एका बाजूला धनदांडग्यांना त्यांचे फायदे करून द्यायचे, त्याच्यातून पैसा उभा करायचा, त्याच्यावर आमदार खरेदी करण्याचा कार्यक्रम हा आपल्या सर्वांना पाहायला मिळतो. त्याच्यातून हे सरकार बनलेलं आहे आणि त्यामुळं ह्या सरकारचं अशा पद्धतीनं भ्रष्ट मार्गानं बनलेलं सरकार जे आहे त्यांचा कारभार सुद्धा भ्रष्टच आहे, हे सगळ्यांना जनतेला माहिती आहे. जनता याचा हा कारभार याचा पूर्णपणे कंटाळलेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला जसा लोकसभेमध्ये दिसला त्याच्यापेक्षा मोठ्या प्रकर्षाने आपल्याला दिसेल, तो दिसेल आताच्या विधानसभेमध्ये. आणि म्हणून आजचं हे ताईचं खूप अभिनंदन मी करतो की आपण सुरुवात केली. या अर्थानं आजचं प्रकाशनाचा अर्थ आपल्या निवडणुकीची सुरुवात आहे. त्या प्रश्नाबरोबर आम्ही आहोत आणि ते सोडवण्याकरता कटिबद्ध.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.